मनासारखी पत्नी मिळवण्यासाठी ज्योतिष उपाय. ज्योतिषशास्त्रानुसार मनासारखी पत्नी मिळवण्यासाठी काही उपाय सुचवले जातात, परंतु हे उपाय विश्वास, श्रद्धा आणि सकारात्मक दृष्टिकोनाने करणे महत्त्वाचे आहे. खालील काही सामान्य ज्योतिषीय उपाय दिले आहेत, जे भारतीय ज्योतिष परंपरेनुसार सुचवलेले आहेत. पहिला, ग्रहशांतीसाठी उपाय. शुक्र ग्रहाची पूजा. शुक्र हा प्रेम, विवाह आणि सौंदर्याचा कारक आहे. शुक्र ग्रह मजबूत करण्यासाठी शुक्रवारी पांढऱ्या रंगाचे कपडे घालावे आणि शुक्र मंत्राचा जप करावा. मंत्र आहे ओम शु शुक्राय नमः. हा मंत्र एकशे आठ वेळा किंवा अकरा माळा शुक्रवारी करावा. शुक्रयंत्र पूजा. शुक्रयंत्राची स्थापना करून त्याची नियमित पूजा करा. यामुळे वैवाहिक जीवनात सौख्य मिळू शकते. दुसरा आहे मंगल दोष आणि सप्तम भाव. जर कुंडलीत मंगल दोष असेल तर मंगळ ग्रह शांतीसाठी मंगळवारी हनुमान चालिसा पठण करा किंवा मंगळ मंत्राचा जप करा. मंत्र आहे ओम अ अंगारकाय नमः. सप्तम भाव, विवाहाचा भाव जो कमजोर असल्यास तज्ज्ञ ज्योतिषांकडून कुंडली तपासून घ्या आणि त्यानुसार रत्न जसे हिरा किंवा ओपल शुक्रासाठी धारण करण्याचा सल्ला घ्या. पूजा आणि व्रत. सोमवारचं व्रत. भगवान शिव आणि पार्वती यांची पूजा करा. सोमवारी शिवलिंगावर दूध, बेलपत्र आणि पांढरी फुले अर्पण करा. मंत्र आहे ओम नमः शिवाय. कात्यायनी मा माता पूजा. कात्यायनी मातेला विवाहासाठी विशेष मानले जाते. नवरात्रीत किंवा शुक्रवारी कात्यायनी मंत्राचा जप करा. मंत्र आहे ओम कात्यायने नम नमः. लाल रंगाची फुले आणि गुलाबी वस्त्र अर्पण करा. दान आणि कर्मकांड. शुक्रवारी पांढऱ्या रंगाच्या वस्तू जसे दूध, तांदूळ, साखर गरिबांना दान करा. मुलींना किंवा स्त्रियांना आदराने पांढऱ्या मिठाई किंवा कपड्याचे दान करा. यामुळे शुक्र ग्रह प्रसन्न होतो. अन्य काही उपाय. गौरीशंकर रुद्राक्ष. गौरीशंकर रुद्राक्ष धारण करणे वैवाहिक जीवनासाठी शुभ मानले जाते. विवाहासाठी यंत्र. ज्योतिषाकडून सल्ला घेऊन विवाह यंत्र किंवा यंत्र लॉकेट धारण करा. सकारात्मकता. मनात सकारात्मक विचार ठेवा आणि स्वतःच्या व्यक्तिमत्वावर काम करा. स्वच्छता, संयम आणि प्रामाणिकपणा यामुळे योग्य जोडीदार आकर्षित होतो. सावधानता. कोणतेही उपाय करण्यापूर्वी तज्ज्ञ ज्योतिषांची सल्लामसलत घ्या, कारण कुंडलीतील ग्रहस्थिती प्रत्येकासाठी वेगवेगळी असते. रत्न किंवा यंत्र धारण करण्यापूर्वी तज्ज्ञ ज्योतिषांचा सल्ला घ्या, कारण चुकीमुळे नुकसान होऊ शकते. उपायासोबत स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा विकास, संवाद कौशल्य आणि सामाजिक संबंधावर लक्ष द्या.
तुम्हाला असेच नवनवीन सल्ले हवे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुम्हाला आणखी कोणत्या विषयावर व्हिडिओ हवेत ते जरूर कळवा. धन्यवाद.